आम्ही शेतकरी म्हटलं तर आम्ही बुकरले भाकरलेस. डोक्याला पाणी आहे नाही आहे, डोक्याला तेल आहे नाही आहे. आ आमच्यावर कृपा केली तर निसर्गाने केली, नाही तर माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र साहेब मोदी यांचं आता सध्या सहकार्य आहे शेतकरी शेतकऱ्याला. आमची त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून कास्तकार अनिल शाळग्राम यांच्या वतीने थोडंसं थोडंसं आग्रहाची विनंती आहे मोदी साहेबाला. मोदी साहेब, तुम्ही सर्व काम व्यवस्थित करत आहे, छान करत आहे. हां, मी म्हणतो माझं छोटंसं मत आहे. हे आमचे संदीप सर,
चला दवाई बदल.
संदीप भाऊ लोखंडे वरुड येथील हे चांगले उत्तम फवारणी करण्यास योग्य नियोजन करून हे चांगले मदत करणारे लोक आहे, शांत पद्धतीचे लोक आहे, कुठल्या प्रकारचं न बोलता आपलं काम करते. तरी माननीय मोदी साहेबांना आमची विनंती आहे, मोदी साहेब सर्व काम चांगलं करत आहे. इथं जे काही आला, जो कोणी आला आतापर्यंत या जगात पृथ्वीवर, राम आले, कृष्ण आले, गांधीजी आले, आंबेडकर साहेब आले, लोहपुरुष म्हणून सरदार वल्लभभाई पटेल पण आले. सर्वांनी एक काम केलं, सुंदर काम केलं, सुंदर काम केलं. आपापलं जे काम दिलं निसर्गानं, ईश्वरानं, ते ते काम सर्वांनी सुंदर केलं. तरी पण या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय मोदी साहेबांना माझं नम्र निवेदन आहे. आणि मला असं वाटते का मोदी साहेब हे मोदी साहेब नसून Modi is a lord of Krishna born in India and Gujarat. Modi साहेब हे कृष्णाचा अवतार आहे आणि हे कृष्णाचा अवतार हे सर्व कार्य करू शकते. रामाचं रखडलेलं मंदिर कोणीही करू शकलं नाही मित्र, पण माननीय मोदी साहेबांनी ते करून दिलं. अशी म्हण आहे का रामायण कालामध्ये प्रभू रामचंद्र गेल्या लव आणि कुश त्यांनी पहिलं मंदिर बांधलं आणि त्याच्यानंतर शेवटलं मंदिर भारत देशाच्या भूमीवर जर कोणी उभं केलं असेल तर ते आदरणीय माननीय मोदीजी साहेब यांनी केलं. मी कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही याचा कार्यकर्ता नसून मी एक साधा शेतकरी आहे. परंतु हे असताना आम्हा शेतकऱ्याची थोडी दशा होत आहे. माननीय मोदी साहेब, आमच्या दशेवर तुम्ही लक्ष देणं फार गरजेचं आहे. जसं आता थोडंसं बोलून घेतो मोदी साहेब, कसं आहे, वामन अवतारामध्ये भगवान कृष्णाने बळीराजाच्या डोक्यावर लाथ दिली, पाताळाचा राजा केला आणि पाताळाचा राजा करून पुन्हा तो धर्तीवर राजा नाही बनला. आम्ही तेव्हापासून भगवान कृष्णाच्या त्या पायापासून आतापर्यंत आम्ही दुःखातच आहे. आम्हाला वाटलं परत तो कृष्ण येईल आणि आम्हाला या दुःखातून सावरेल आणि या दुःखातून दूर करेल. आमच्यावर खूप घोर विपदा आहेत. हां, आम्ही याच्याच भरवशावर सगळं कार्य करतो मोदी साहेब.
आमचा जीवन जगण्याचा दुसरा कुठलाही प्रकार पर्याय नाही आहे शेतकऱ्याला. शेतकरी हा विवंचनेमध्ये असतो मोदी साहेब. वामन अवतारामध्ये बळीराजानं कुठलाही विचार न करता, कुठल्याही एका क्षणाचा विचार न करता ब्राह्मण म्हणून दान द्यावं लागते म्हणून संपूर्ण राज्य आपलं दान केलं आणि भगवान कृष्णानं पाय ठेवून त्याच्या माने म डोक्यावरती तीन पावलं जमीन मागितली होती, तर ते त्याच्याकडे दोनच पावलामध्ये भगवंतानं सर्व व्यापून टाकलं होतं. एक पाव कुठं ठेव म्हणे, तर बळीराजा म्हणे ठेवा माझ्या डोक्यावर म्हणे, कारण भगवंताचंही नियोजन होतं, पाताळाचा राजा बनवायचं होतं. आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्याची तेव्हापासून तो पाताळात गेला, अजून वरतं नाही येत. वरतं मुंडकं काढलं तर निसर्ग मारते आणि त्याच्यावर थोडंसं मुंडकं काढलं का मग आता थोड्या वेळासाठी म्हणतो मोदी साहेब सरकार मारते. सोन्याचे भाव गगनाले भिडवले मोदी साहेब तुम्ही, याच्यात काही दुमत नाही. गरिबाच्या लेकीला एक ग्रॅम सोनं व्हायचं कसं, हा प्रश्न आमच्यासमोर मोठा उपस्थित आहे. तुम्ही सोनं ते एक लाख पन्नास हजार नेऊन ठेवलं, परंतु आपण आमचा कापूस पाच हजाराले खपत नाही, सोयाबीन पाच हजाराले खपत नाही, तुरी पाच हजाराले खपत नाही, हरभरा पाच हजाराले खपत नाही, उडीद पाच हजाराले खपत नाही. तर ही इतकी मोठी तफावत कशी केली? म्हणजे लहानपणी आम्ही होतो, कापसाला हा व्हाईट गोल्ड असा शब्द वापरला होता, पिवळं सोनं म्हणून. पिवळं सोनं म्हणून सोन्याला भाव होता, सोन्याला एक दर्जा होता, आहेच तो दर्जा होता म्हणजे का आहेच, परंतु त्याच्या पाठोपाठ कापसाला पण पांढरं सोनं असं शब्द समजल्या जात होते. परंतु आज शेतकऱ्याची दशा एकोणीसशे एकाहत्तर आणि दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे मोदी साहेब. तरी आमच्या आमच्याकडून थोडीशी तुम्हाला एक आग्रहाची विनंती आहे, तुम्ही या शेतकऱ्यावर खरोखर लक्ष द्या. देशाचे राज्य तुम्ही एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत करा, दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत पूर्ण राज्य करा, तुम्ही काही मत नाही आहे. हां, याच्यात आमचं काही मत नाही, परंतु आम्हा शेतकऱ्याच्या पदरामध्ये भरघोस पडायला पाहिजे. आम्ही शिकाव, पोरं आहे कोणाला पोरी आहे, शिक्षण शिकवाव, पैसा मोठ्या प्रमाणात जातो, आरोग्याचा मोठा भीषण समस्या निर्माण होऊन जाते. जगायचं कसं, निसर्गानं आपत्ती आणली, इथं करून पिकलं, बाजारात नेलं, त्याच्यावर त्याची पण मान असते. आणि तरी आमची कास्तकारांनी यांच्यातर्फे तुम्हाला एक महत्त्वाची विनंती आहे, M S P, what is mean by M S P या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला या व्हिडिओच्या माध्यमात द्या. कारण तुम्ही एम एस पी शब्द वापरता, एम आर पी शब्द वापरता मार्केटमध्ये, परंतु त्याचा तो योग्य रीतीने भावच मिळत नाही आम्हाला. आम्ही सोयाबीन नेतो पाच हजार तीनशे समथिंग काही भाव राहतो, परंतु जेव्हा आम्ही बाजारात माल टाकतो तर आमच्या लातीनं तुडो ताडो करून त्या बाजारात मूल्यमापन काय करते, दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार, मग कशाला ते करता तुम्ही? ते करू नका मोदी साहेब. आणि या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण माझी विनंती आहे, तुमचं कार्य खूप उत्तम आहे, तुम्ही काम खूप उत्तम करू राहिले. हां, तुम्ही महा विदर्भ राज्याचे आणि नागपूर या जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचे. आम्हाला पण एक स्वाभिमान असा आहे का विदर्भाचा कोणतरी मुख्यमंत्री बनला. नागपूर या राज्याला विकसित कराल तुम्ही, ह्याची सर्वांना अपेक्षा. पण शेतकऱ्याला विकसित का कराल? विमा काढायला लावता एक रुपयामध्ये, फुकट काढला का काहीच भेटत नाही, विकत काढला का दोन हजार देता. अरे आमच्यावर काही लक्ष द्या माननीय मोदी साहेब आणि ने मोदी, योगी आणि देवेंद्र. चांगला ती तिघाचा मेळ चांगला झाला तुमचा तिघाचा मेळ. असाच मेळ तुमचा तिघाचाही राहो. हे हिंदुस्थान आहे. हिंदुस्थानमध्ये तुमचं कार्य फार चांगलं आहे. ईश्वरानं तुम्हाला चांगल्या पद्धतीने जन्म दिला, चांगल्या पद्धतीने कार्य दिलं. आमच्या नशिबानं आम्हाला शेती करी दिली. आम्ही उत्तम शेती करावं असं तुम्हाला वाटते, आम्हाला वाटते आम्ही उत्तम शेती करावं. तुम्ही उत्तम उत्तम मुख्यमंत्री, उत्तम पंतप्रधान असावं, परंतु काय या देशातला कुठलाही वर्ग, कुठलाही कर्मचारी, कुठलाही मनुष्य हा दुःखात नसावा मोदी साहेब. शेतकरी अतोनात दुःखात आहे, अतोनात. याच्यासाठी भरपा भरपूर योगदान द्याल, भरपूर काही अशी मदत कराल, भरपूर असं त्यांना योग भाव द्याल, हीच अपेक्षा करतो. आणि परत एकदा तुम्हाला विनंती करतो, आमच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या प्रसारित होईल, कारण पाच एकरचा शेती करून मी माझा उदरनिर्वाह करतो. दोन मुली, एक पत्नी, असा माझा छोटा संसार. शिकवायचं कसं, काय कसं, हा मोठा भीषण समस्या आहे मोदी साहेब. सोयाबीनचा दाणा पेरला, सोयाबीनचा दाणा एक चार पोते सोयाबीन झालं, विकून काय भेटलं? Something nothing. म्हणून मोदी साहेब तुम्हाला विनंती आहे, खरंच या शेतकऱ्याची दशा आणि दिशा ओळखून या शेतकऱ्याला आनंदी कसे कराल हे तुम्ही ठरवा. एवढे बोलून माझे शब्द संपवतो आणि व्हिडिओ बनवून व्हॉट्सअपवर.